महालक्ष्मी किराणा. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, महालक्ष्मी बसते आमच्या इथं. महालक्ष्मी किराणा आणला आहे. किराणा भरून राहिले आजी ना ते दोघं. हा कामाचा बा काम वाढून देते तो. तुम्हाला डेकोरेशन दाखवतो दोन दिवसात. इथं बसते गणपती माईचा. अदो, काय करताय? काऊन किराणा काढताय? खाऊन राहिला, काढून राहिला? खाऊन राहिला, काढून राहिला का रे? महालक्ष्मीचा किराणा. भाचा कामाची आहे. वरत बाय. मला गणपतीचे डेकोरेशन करायचं झालं. आई.
मामा मारा, तुला मी मारेन मी.
काम वाढून देऊन आला काय हो कामाचे?
वाढवाच लागतं त्याला काम.
काम वाढून देऊन आला काय?
हो म्हणा. मी काय केलं काम?
चॉकलेट खाल्ली आहे कालची? कृष्णा मामाने चॉकलेट आणली होती ना, खाल्ली? कधी खाल्ली? वाजले, अजून आंघोळ नाही झाली माझी. ह्या एक आंघोळ करून नाही आला गायटा. धिंगाणा कर रे तू. स्टेज नाही झालं बा. गणपती बसतो तो भाषा चालला. डेकोरेशन चालू गणपतीचं. स्टेजचं काम चालू. गोष्ट ना करू राहिला. खेळले ह्या बाया कलकल करू राहिल्या सकाळपासून. काही कामधंदे नाही आहे. मारते बा. किल भाई हमारा. गरिबी गरिबी मंडळ बा. आता हात लागला आमच्या मंडळले. कल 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 चिमण्या बसल्या त्या झाडावर. तोंड दिसून आले ना? नाही ना का या झाडात आहे ना. गौरक्षण मंडळ कुरुम.
नहीं, इसको कलर मारा.
ये साल बजट बढ़ गया रे भाई हमारा. जा मेकअप करून या मग.
वहिनी, अ वहिनी, तुम्हाला मेकअपची गरज जरा गरज म्हणजे गरज आहे का तुम्हाला? मी तेच म्हणा, मेकअपची गरज आहे तरी का तुम्हाला?
कैसा दिख रहा मैं?
बाबू रे, आता त्याला.